नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्याच्या शालेय शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या संदर्भाने शासन निर्णय देखील आज निर्गमित झालेला आहे. तर काय निर्णय आहे याबाबत सविस्तर बघूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला आहे. संदर्भ या ठिकाणी एक शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक आठ मार्च दोन हजार तेवीस रोजीचा. तसेच दुसरा संदर्भ संचालक महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यास संशोधन मंडळ बालभारती पुणे यांचे पत्र दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस. या ठिकाणी प्रस्तावना म्हणजेच या शासन निर्णयाची पार्श्वभूमी काय आहे या संदर्भात प्रस्तावना करण्यात आलेली आहे. आपण थोडक्यात पाहूयात. संचालक महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यास संशोधन मंडळ बालभारती पुणे यांनी या संदर्भात संदर्भ क्रमांक दोन येथील पत्रान्वये शासनाच्या असे निदर्शनास आणले आहे की सदर योजना प्रायोगिक तत्वावर असल्याने तसेच पुनश्च याबाबत वेळोवेळी आढावा घेऊन ही योजना पुढे सुरू ठेवण्याबाबत मूळ धोरणात विचार असल्याने सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात वह्यांची पाने समाविष्ट करून पाठ्यपुस्तकांचे वितरण करण्यात आले आहे. तथापि सदर योजनेचा आढावा घेतला असता पाठ्यपुस्तकांमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या वह्यांचा कोऱ्या पानांचा विद्यार्थ्यांकडून शिकविलेल्या घटकांच्या नोंदी घेण्यासाठी अपेक्षेप्रमाणे उपयोग झाल्याचे दिसून आले नाही. तसेच सदर योजनेचा उद्देश हा दप्तराचे ओझे कमी करणे असा होता, परंतु विद्यार्थी पुस्तके व सोबत वह्या देखील घेऊन येत असल्याने तसेच पाठ्यपुस्तकांमधील कोऱ्या पानांचा शैक्षणिक नोंदी घेण्याकरिता वापर होत नसल्याचे आढळून आलेले आहे. त्यामुळे सदर योजनेचा अपेक्षित उद्देश फारशा प्रमाणात सफल झाल्याचे दिसून आले नाही. उपरोक्त वस्तुस्थिती विचारात घेऊन संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक आठ मार्च दोन हजार तेवीस रोजीचा शासन निर्णय अधिक्रमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यास अनुसरून शासन निर्णय खालीलप्रमाणे घेत आहे. शासन निर्णय एक संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक आठ मार्च दोन हजार तेवीस रोजीचा शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहे. दोन शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीस व त्यापुढे पूर्वीप्रमाणेच नियमित पाठ्यपुस्तके वह्यांच्या पानांशिवाय उपलब्ध करून देण्यात यावीत. तीन सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot I N या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक दोन शून्य दोन पाच शून्य एक दोन आठ एक सहा शून्य एक शून्य दोन चार शून्य दोन एक असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने.